चांदोबा चांदोबा भागलास का, लिंबोणीच्या झाडामागे लपलास का, चंदारे चंदारे कभी तो जमी पर आ, बैठेंगे बातें करेंगे. चंद्रावर असलेली सर्व गाणी असं दर्शवतात की चंद्र खरंच त्यांचा मामा आहे की काय. चला मान्य, चंद्राला थोडं काल्पनिकरित्या गाणी शेरोशायरीने आपापल्या प्रियकर प्रेयसीची जोड दिली, पण तरीही चंद्राला कोणीही शास्त्रीय पद्धतीच्या आधारे जाणून घेण्याचे कष्ट घेतले नाहीत, केवळ वैज्ञानिक वगळता. लहानपणापासून मामा बनवलेला चंद्र आपल्यासाठी केवळ अमावस्या आणि पौर्णिमेपुरता सीमित राहिला. पन्नास वर्षांपूर्वी याच चंद्रावर माणसाने पाऊल ठेवण्याची किमया केली, पण तरीही तो अजूनही ईद, करवाचौथ आणि बुद्ध पौर्णिमा अशा सणांमध्ये अडकलाय. त्यामुळेच त्याचा मूळ इतिहास आपल्यापर्यंत पोहोचू शकला नाही. खरं तर आपलं अस्तित्व ही चंद्राचीच देणगी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. धर्माच्या विळख्यात सापडलेल्या या चंद्राला थोडं शास्त्रीयदृष्ट्या जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. चंद्र तसा आपला नैसर्गिक उपग्रह, आकारानुसार बघायचं झालं तर सूर्यमालेतला पाचवा सर्वात मोठा नैसर्गिक उपग्रह. पृथ्वीपासून जवळपास चार लाख किमी दूर. पृथ्वी आणि चंद्राचं वय जवळपास सेमच, चार पॉईंट पाच अब्ज वर्ष. चंद्राचा जन्म कसा झाला याबाबत बराचसा घोळ आहे. वैज्ञानिकांच्या नुसार त्याच्या जन्माच्या चार थिअरी आहेत. त्या म्हणजे फिशन थिअरी, दुसरी सिस्टर थिअरी किंवा को फॉर्मेशन थिअरी, तिसरी कॅप्चर थिअरी आणि चौथी जायंट इम्पॅक्ट थिअरी. फिशन थिअरीनुसार चंद्र आधीपासूनच पृथ्वीचाच भाग होता आणि कालांतराने तो वेगळा झाला. सिस्टर थिअरीनुसार पृथ्वी आणि चंद्राचा जन्म एकाच वेळी झाला. कॅप्चर थिअरीनुसार सूर्यमालेत चंद्र दुसरीकडे निर्माण झाला, नंतर तो पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेत आला. आणि जायंट इम्पॅक्ट थिअरीनुसार मंगळाच्या आकाराची एक वस्तू जिला थिया बोललं गेलं आहे, ही पृथ्वीवर धडकल्याने पृथ्वीवरील पुरेसे पदार्थ पृथ्वीच्या भोवती विखुरले गेले आणि या पदार्थापासूनच chandrachi nirmiti झाली. तेव्हापासून आत्तापर्यंत आपल्याला नेहमी चंद्राची एकच बाजू दिसते. दक्षिण ध्रुव कधीच पृथ्वीसमोर आलेला नाही. पृथ्वीवरून जो चंद्राचा प्रकाशित भाग दिसतो त्याला चंद्राची कला म्हणतात. चंद्राच्या जन्माच्या इतक्या कथा तर चक्क विज्ञानसुद्धा सांगतं. धर्माच्या आणि विविध संस्कृतींच्या चंद्राबाबत असलेल्या कथा तर सोडूनच द्या. इजिप्शियन संस्कृतीत चंद्राला खोन्सू नावाचा देवता म्हटलं गेलं आहे. भारतीय संस्कृतीत आणि हिंदू धर्मात हा सोमदेवता आहे. माया संस्कृतीत त्याला एव्हिलिक्स म्हटलं गेलं आहे. चायनीज संस्कृतीत त्याला चांगी असं नाव आहे. जॅपनीज संस्कृतीत चंद्राला सुकुयोमी देवता म्हणून पूजलं गेलं आहे. ग्रीकांनी त्याला आर्टेमिस म्हटलंय. रोमन लोकांनी त्याला लुना म्हटलंय. अख्खी यादी तयार होईल इतकी नावं चंद्राला वेगवेगळ्या संस्कृतींनी दिली आणि त्याची पूजा केली. चंद्राच्या आपल्यावर इतके उपकार असल्यावर त्याला सर्व संस्कृतींनी देव मानले, यात नवल तरी काय मानायचं. तसं चंद्राला संस्कृतमध्ये इंदू, कुमुद बांधव, चंद्रमा, निशाकर, निशापती, मृगांक, रजनीनाथ, रोहिणीकांत, शशांक असे कित्येक नावं आहेत. तुम्हाला माहिती आहे, आपल्या समुद्रात जी भरती ओहोटी येते ती चंद्रामुळेच येते. पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण नियंत्रित आहे ते फक्त चंद्रामुळेच. इतकंच काय तर पृथ्वीवरचं वातावरण संतुलित ठेवण्याचं कामसुद्धा चंद्रच करतो. चार पॉईंट पाच अब्ज वर्षांपूर्वी चंद्राच्या गुरुत्वाकर्षणानेच ब्रेक लावत पृथ्वीची गती कमी केली. यामुळे जीवसृष्टीच्या विकासासाठी अनुकूल परिस्थिती तयार झाली. साडेतीन अब्ज वर्षांपूर्वी पृथ्वीवर समुद्र तयार झाले. चंद्राच्या भरती ओहोटी या चक्रामुळे काही जलचर जमिनीवर येऊन उभयचर झाले आणि पुढे उत्क्रांतीच्या ओघात आपली म्हणजेच माणसाची उत्क्रांती झाली.
चंद्र नसता तर कदाचित आजही पृथ्वीवर फक्त जलचरच आढळले असते. आपल्या आदिम पूर्वजांच्या बौद्धिक सामाजिक विकासासाठी चंद्राने प्रेरणा दिली. चंद्राच्या कला पाहूनच मानवाने कालमापनाला सुरुवात केली. इतकी सगळी कामं निमूटपणे करत असतानाही चंद्राच्या मूळ गाभ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न कोणीच केला नाही. चला, मूळ गाभ्याचा विषय निघालाच आहे तर आता चंद्राची रचना बघूयात. नासाच्या बहुचर्चित अपोलो मिशनच्या आधी वैज्ञानिकांना असं वाटायचं की चंद्र फार गुंतागुंतीचा नसावा, पण प्राचीन काळात चंद्राकडे कुतूहलाने बघणाऱ्या मानवाने थेट चंद्रावर स्वारीच केली. वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी मानवाने चंद्रावर पहिलं पाऊल ठेवलं आणि त्याला कळलं चंद्र वाटतो तितका सोपा गडी नाहीये. त्याची अंतर्रचना थोडीफार पृथ्वीसारखी आहे, पण वातावरणाच्या आणि जीवसृष्टीच्या बाबतीत बिलकुल नाही. चंद्रावर वातावरण नसल्यामुळे दररोज शंभरपेक्षा जास्त उल्का चंद्रावर आदळतच असतात. याच कारणामुळे त्याच्यावर इतके खड्डे निर्माण झालेत, ज्यांना क्रेटर्स म्हणतात. प्राचीन खगोलशास्त्रज्ञ या खड्ड्यांना पाण्याचे समुद्र समजत होते, कारण तोपर्यंत दुर्बिणीचा शोध लागला नव्हता. चंद्राच्या पृष्ठभागावरील या खड्ड्यांचा भाग सोडला तर इतर भागा उंच पर्वतरांगांनी व्यापलाय. मॉन्स हायगन्स हा चंद्रावरचा सर्वात मोठा पर्वत, जो जवळपास माउंट एव्हरेस्टच्या अर्धा अधिक आहे. चंद्रावरची एक गमतीची गोष्ट म्हणजे तुम्ही चंद्रावरून कोणतीही वस्तू प्रतिसेकंद दोन पॉईंट चार किमीच्या वेगाने फेकली तर ती वस्तू चंद्रावर कधीच परतणार नाही. म्हणजे समजा आपण एखादा बॉल हवेत फेकला, त्याला पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्ती पुन्हा खेचून घेते, मात्र चंद्रावरती नसल्याने बॉल परत खाली येणारच नाही. आपण अनेकदा ऐकलं असेल चंद्र पृथ्वीभोवती फिरतो, पण वस्तुस्थिती अशी आहे की दोघेही एका समान बिंदूभोवती भ्रमण करत असतात, ज्याला खगोलशास्त्रीय भाषेत बॅरी सेंटर म्हणतात. दुसरी गोष्ट, चंद्रावरही भूकंप येतात, फक्त ते फार विनाशकारी नसतात इतकंच. आता जरा नासाच्या अपोलो मिशनवर नजर टाकूया. तसं पाहायला गेलं तर चंद्रावर पोहोचण्याच्या शर्यतीत सोव्हिएत रशियाने बाजी मारली होती. एकोणीसशे एकोणसाठ साली रशियाचं लुना वन चंद्राजवळून उड्डाण करणारं पहिलं अंतराळयान ठरलं. एकोणीसशे एकोणसत्तर साली नासाच्या अपोलो इलेव्हन यानाने चंद्रावर उतरून इतिहासच रचला. नील आर्मस्ट्रॉंग आणि बज अल्ड्रिन हे चंद्रावर उतरणारे पहिले मनुष्य ठरले. एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे बहात्तर या कालखंडात बारा अंतराळवीर चंद्रावर जाऊन आले. यानंतर चंद्रावरच्या अनेक गोष्टींचा उलगडा झाला. चंद्रावर गेलेल्या अंतराळवीरांनी चंद्रावरची माती, खडक अशा कित्येक वस्तू पृथ्वीवर आणल्या होत्या. त्यातून चंद्रावर पृथ्वीप्रमाणे sodium, potassium, polonium, argon, helium, oxygen, methane, nitrogen, carbon monoxide आणि कार्बन डायऑक्साईड असे अनेक वायू असल्याचं निष्पन्न झालं. नासाच्या यशस्वी मोहिमेनंतर इतर देशांच्या अंतराळ संस्थांनी चंद्रावर जाण्याची सुरुवात केली. आपल्या भारताचं चांद्रयान मिशनने तर चंद्रावर जाऊन इतिहासच घडवला आहे. तो म्हणजे चंद्रावर पाण्याचा शोध लावण्याचा आणि दुसरं म्हणजे चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवण्याचा. आता लवकरच नासा पुन्हा एकदा आर्टेमिस मिशनच्या माध्यमातून चंद्रावर पाऊल ठेवण्याची तयारी करत आहे. चंद्रावर माणूस पोहोचला, पण चंद्रावर मानवी वस्ती उभारणं भविष्यात शक्य होईल का हे पण महत्त्वाचं ठरणार आहे. चंद्र आणि पृथ्वीच्या नात्यातली एक गंभीर बाब म्हणजे चंद्र व पृथ्वी यांच्यातलं अंतर दरवर्षी तीन पॉईंट आठ सेंटीमीटर इतकं वाढतंय. वैज्ञानिकांच्या मते यामुळे काही शेकडो वर्षांनी याचा पृथ्वीवर परिणाम होईल आणि जो चोवीस तासांचा दिवस आहे तो अवघ्या सहा तासांवर येऊन थांबेल. चंद्राच्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती नाही, कारण आपण चंद्राला एकतर मामा बनून बसलोय किंवा आपापल्या गर्लफ्रेंडसोबत त्याची तुलना करत बसलोय. प्रॉब्लेम एकच आहे की तो चार लाख किमी दूर असून पण आपल्या पृथ्वीचं रक्षण करण्याची जबाबदारी योग्यरित्या पार पाडतोय. पण आपण या पृथ्वीवर जन्मलेली माणसं म्हणून तिचं रक्षण करण्यास समर्थ आहोत का?
अंतराळाच्या अशाच इंटरेस्टिंग माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.